जो प्रवेश अपेक्षित आहे तो आमच्या मनामध्ये सध्या तरी नाही.
पश्चिम महाराष्ट्रातून सातत्यानं प्रवेश होत आहेत, सांगलीतूनही अनेक प्रवेश होत आहेत, अजून काही प्रवेश सांगलीतून होतील अपेक्षित आहे?
तुम्हाला जो प्रवेश अपेक्षित आहे तो आमच्या मनामध्ये सध्या तरी नाही.
एक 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 एक.
असं आहे की भारतीय जनता पक्षामध्ये आमचे प्रदेशाचे जे अध्यक्ष असतात हे निर्णय करतात कोणाचा प्रवेश करायचा आहे, कोणाचा प्रवेश नाही करायचा, आणि त्यांनी प्रवेश ठरवला की आम्हाला तो मान्य असतो. त्यामुळे चांगला आहे. कैलास गोरंट्यालही जालन्यातले एक अतिशय महत्त्वाचे नेते आहेत, अनेक वर्ष आमदार राहिलेले आहेत आणि त्यांच्यासारखे जमिनीशी जुडलेले अनेक लोक हे भाजपमध्ये येत आहेत आणि अध्यक्ष त्यांना भाजपमध्ये आणतायत, म्हणून अध्यक्षांचे मी अभिनंदन करतो.
सर, सुप्रीम कोर्टाचा एक निर्णय आहे. सर, सुप्रीम कोर्टाने
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
निर्णय दिलाय. परभणीतलं जे सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण होतं त्यामध्ये हायकोर्टाचा निर्णय पूर्णतः बदलला आहे असं नाही, परंतु काही पोलिसांवरती चौकशी अंती FIR दाखल करण्याचा जो काही सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलाय त्यावर काय सांगाल?
मी निर्णय अजून पूर्ण पाहिलेला नाही, पण हायकोर्टाच्या निर्णयात त्यांनी थोडं परिवर्तन केलेलं आहे. हायकोर्टाने थेट पोलिसांवर FIR करायला सांगितला होता, पण आता सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी FIR तर करायला सांगितलं आहे, पण त्याच्यामध्ये पोलिसांचं नाव कधी घालायचं किंवा पोलिसांवर करायचा किंवा नाही करायचा याचा चौकशी अंती त्याचा निर्णय करण्याकरता सांगितलेला आहे. पण ही माझी प्राथमिक माहिती आहे, त्याच्यामुळे पूर्ण माहिती घेऊनच मी याच्यावर बोलेन.
जिस तरीके से कल लोकसभा के भीतर।